अचलपूर शहरातील निंभारी सावंगा येथील चंद्रभागा नदीच्या संगमावर उभारण्यात आलेल्या चंद्रभागा प्रकल्पामुळे परिसरातील अनेक शेतकरी आणि नागरिक अडचणीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र पडोळे यांनी निंभारी येथे ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे.
पाण्याची अडवणूक झाल्यामुळे नदीकाठची घरं, शेती आणि रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे असदपूर, शहापूर, रंगावासनी, खानापूर, चिचखेडा, येसुर्णा, निंभारी, सावळी बुजुर्ग, सावळी खुर्द या गावातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. प्रकल्पातील पुनर्वसनात निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं असून जमिनी व घरांच्या मोबदल्यात घरफोडी झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र पडोळे यांनी निंभारी इथं ठिय्या आंदोलन सुरू केलं.
की संबंधित प्रकल्प अधिकारी यांनी ज्या ज्या जमिनीचं भूसंपादन केलं त्या भूसंपादना भूसंपादन करताना फार मोठा घोळ केलेला आहे. तो घोळ असा की वरची शेती घेतली, खालची शेती राहू दिली आणि जे आपण पुनर्वसन म्हणतो घरांचं, त्या घरांच्या पुनर्वसनामध्ये सुद्धा त्यांनी तेच काम केलं. नदीकाठच्या आता कित्येक महिला इथं आलेल्या आहेत ज्यांच्या पायरीपर्यंत पाणी आलं परंतु त्यांचं घर गेलं नाही आणि ज्या मोठमोठ्या बिल्डिंगी आहेत ज्या आत राहतात त्यांच्या घरं गेली. खऱ्या अर्थानं ही शोकांतिका आहे. शेवटची बातमी हीच आहे की जोपर्यंत जे लोक ज्यांची भूसंपादन होणार नाही, जे आमच्या या सगळ्या गावातलं पुनर्वसन होणार नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा प्रकल्पापासून जर जनतेला फायदा होत असेल तर जरूर आम्ही त्याचं स्वागत करू. जर जनतेला त्रास होत असेल तर आम्ही हा प्रकल्प सक्षरशः नाकारून टाकू.
या आंदोलनस्थळी चंद्रभागा प्रकल्पाचे अभियंता गुरव व आमदार गजानन लवटे यांनी भेट देऊन लवकरात लवकर चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. मात्र जर न्याय मिळाला नाही तर प्रकल्पग्रस्त शेतकरी तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.